स्वतः राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपल्या भेटीसाठी आलेत. साहेब, रेकॉर्डवर आज तुम्ही उपमुख्यमंत्री शासन म्हणत असेल, पण जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ संभाजी शिंदे हा जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. आणि मला मुद्दामून सांगितलं पाहिजे, हु is Eknath Shinde पासून सुरू झालेला प्रवास जगाच्या गुगलनं रेकॉर्ड मोडलं होतं. eknath shinde साहेब कोण आहेत हुडकत होते. आज तळागाळातल्या शेवटच्या माणसाला जरी कुठं जाऊन विचारलं आणि साहेबांची गाडी थांबली तर बारकं शेंबडं पोरगं सुद्धा येतंय आणि शिंदे साहेब आले म्हणताय. ही ओळख दोन अडीच वर्षामध्ये खऱ्या अर्थानं eknath shinde साहेबांनी तमाम महाराष्ट्राच्या नऊ तरुणांच्या हृदयावर कोरून ठेवली. आज साहेब आपण आभार मानायला आलाय, खरं आम्ही तुमचे आभार मानले पाहिजे. आंधळा मागतोय एक डोळा आणि देव देतोय दोन डोळे. आम्ही मागत होतो कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही मंत्रीपद द्यावं. आपण प्रकाशरावांच्या रूपानं मंत्रीपद तर दिलंच, पण पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर या तालुक्याला मंत्रीपद मिळालं आणि पालक मंत्रीपद पण मिळालं. ही पहिलीच वेळ आहे की कधीही या तालुक्याला न्याय मिळाला नव्हता. डोंगर वाड्या वस्त्यांमध्ये राहणारा माणूस कधी या मुख्य प्रवाहामध्ये येईल वाटत नव्हता. मगाशी ताईंनी ज्याचा उल्लेख केला, एका कारखान्यात